हाय, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, गारठ्याने होठ कसे उकललेत ग बाई, पांढरे पांढरे खडे झाले तो होठ. आपण काय लावत नसते होटांना तसलं काय. तर आजचा विषय काय आहे, कुणी पण म्हणजे कुणाला पण गिफ्ट घेऊ दे, कुणाला काहीतरी म्हणजे देऊ दे, कपडे देऊ दे, काहीतरी देऊ दे, तर ते आनंदाने घ्यावं आणि नावं नाही ठेवायला पाहिजे. बरं, नावं ठेवली तर ठेवली, ते सोशल मीडियावर तरी सांगू नये असं माझं म्हणणं आहे. तर काय झालं, आता 2 दिवस झाले मी एका चॅनलवरती एक व्हिडिओ बघितला बरं का. तर <clears throat> बरं त्यांनी दिलं आहे ना, तर ते सोशल मीडियावरती तरी कशाला त्यांनी सांगायचं नाही का, असं माझं म्हणणं आहे. आपलं घरातल्या घरात ठेवायचं, कशाला सोशल मीडियावर सांगायचं असलंच घेतलं आणि तसलंच घेतलं म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे ते प्रेमाने देतात ना, तर आपण घ्यावं, आणि आपल्याला घ्यायचं नसलं तर त्यांचं त्यांना परत देऊन टाकायचं. मला काय हे नको म्हणून सर्व स्पष्ट बोलावं माणसाने. हां, तू वापरलेलं आहे, मला काही हे बाई नको, तिथंच उचकून उघडून बघायचं आणि मला काही हे असलं नको म्हणून तिथंच सांगायचं. तर काय विषय झाला मी तुम्हाला सांगते. बहीण गेली होती भाऊबीजेला, म्हणजे आता दिवाळीत भाऊबीज झाली नाही का, तर भाऊबीजेला गेली होती. त्या चॅनलचं नाव माझ्या लक्षात नाही आणि मी सांगणार पण नाही. तर भाऊबीजेला गेली आणि भावजांनी साडी, ब्लाऊज पीस अजून ते दिलं. दिलं तर मग म्हणली छान आहे मग, आणि पिशवीत घातलं आणि घरी गेली. ते घरी गेली तर उघडून बघितलं तिने. उघडून बघितलं तर त्या ब्लाऊज पीसला हळदी कुंकू लावलेलं लागलेलं होतं आणि साडीला फॉल लावलेला होता, पिको फॉल केलेली होती साडी. आणि ती बाई म्हणते आता काय बोलायचं ह्याच्यावरती, आता काय बोलायचं, तर हिने सोशल मीडियावरतीच तो व्हिडिओ टाकून दिला. तर हे किती बरोबर आहे, कितपत बरोबर आहे की आपल्या भावाची भावजाईची सगळं म्हणजे त्यांनी सोशल मीडियावरतीच त्यांनी सांगून टाकलं. कसं असतं, आपली पै पाहुणेसुद्धा आपले व्हिडिओ बघत असतात, तर आपण कितपत म्हणजे यूट्यूबवरती आपले म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं. आणि त्या खरं सांगा म्हणलं तर आपल्या पाहुण्यांबद्दल किंवा म्हणजे जे आपले घरगुती जे प्रश्न आहेत, ते घरगुती जे विषय आहेत, ते काय गरज पडली यूट्यूबवरती सांगायची? हं? तर त्यांनी काय बोलायचं म्हणती आणि खुशाल यूट्यूबवरती त्यांनी व्हिडिओ टाकून दिला. मग ती साडी पण होती, त्या साडीला पण मग ते खरं होतं का खोटं होतं का त्यांनी व्हिडिओसाठी केलं होतं हे तर काय मला काय माहीत नाही, पण मला काय ते बरोबर वाटलेलं नाही. त्यांनी जे म्हणजे ती साडी जी दाखवली किंवा तो ब्लाऊज पीसला हळदी कुंकू लावलेलं जे दाखवलं ना, ते मला तर काय पटलेलं नाही. पण तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला ना ते बाकी कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं काय चुकलेलं असेल तर म्हणा, मावशी तुमचं चुकलं, तुम्ही हा व्हिडिओ करायला नको पाहिजे होता. तसं जरी मला तुम्ही सांगितलं तर मला काय एवढं गैर वाटणार नाही, कारण मला तो व्हिडिओ चुकीचा वाटला म्हणून मी व्हिडिओ केला. कसे माहिती आहे का, त्या भावजाईनी नसेल तिच्याकडं पैसे किंवा तिची ऐपत नसेल, काहीतरी असेल प्रॉब्लेम म्हणून तिने दिला असेल, म्हणून काय बोलायचं म्हणते. आणि खुशाल सोशल मीडियावरती त्यांनी तो व्हिडिओ टाकला. मला तर नाही आवडलं ते त्यांनी सोशल मीडियावर तर. आणि एक म्हणजे का नाही, त्या भावजाईनी पण हिला द्यायला नको पाहिजे होतं, असं माझं म्हणणं आहे. हां, तुम्हाला ऐपत नाही ना तर भावजाईनी पण द्यायचं नाही नंदेला. काय गरज पडली नंदेला द्यायची? सांगायचं आमच्याकडं का आमची काय ऐपत नाही एवढं का द्यायची आणि आम्ही काय देणार नाही, सरळ सांगायचं होतं भावजाईने. भावजाईचं पण चुकलं. काय गरज होती द्यायची नंदेला? नाही द्यायचं. तेवढंच एक 200 रुपये ताटात टाकायचं आणि मोकळं व्हायचं. आमची काय ऐपत नाही आणि आम्ही काय यावर्षी तुम्हाला काय घेणार नाही, सरळ सांगायचं होतं भावजाईने. भावजाईची तरी कशाला गेली इज्जत गेली असती नाही का यूट्यूबवरती, मग ह्या सोशल मीडियावरती. मेन म्हणजे भावजाईचं चुकलं. त्या नंद्याने व्हिडिओ केला तो तर ते वेगळंच झालं, पण भावजाईचं चुकलं की तिने ती तिला दिलं, द्यायचंच नव्हतं ना भावजाईने पण. काय गरज पडली होती भावजाईला तरी द्यायची? भावजाईने म्हणायचं होतं आम्ही काय बाय देणार नाही यावर्षी, काय माझी काय ऐपत नाही. हे 100 100 रुपये जरी ताटात टाकले असते ना भावाने तरी चालत होतं. काय गरज पडली एवढं जुनी पाणी साडी द्यायची आणि ते हळदी कुंकू लागलेला ब्लाऊज पीस द्यायची? द्यायलाच नको पाहिजे होतं. मेन म्हणजे भावजाईची चुकी आहे याच्यामध्ये. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा बरं का. भावजाईची चुकी आहे का नंदेची चुकी आहे तुम्ही मला नक्की सांगा. द्यायचंच नव्हतं, टाकायचं होतं 100 100 200 रुपये ताटामध्ये. नणंद पण खुश आणि भावजाई पण समाधानी. बरोबर आहे का नाही मला तुम्ही सांगा. तर हा हेच मला मुद्दा मांडायचा होता की कुठला पण म्हणजे विषय असू दे, सोशल मीडियावरती नाही सांगायचा आपल्या घरगुती जो विषय आहे. आणि लोकांना ती लय आवड सोशल मीडियावर घेऊन जायची. तर चला, बाय बाय.